2 दिवसापूर्वी आपल्या नांदणी गावामधील माधुरी हत्ती अंबानी यांनी घेऊन गेलेले आहेत त्यांच्या गुजरात येथील त्या वनामध्ये. तर अलविदा माधुरी यासाठी मी थोडक्यात एक माहिती सांगणार आहे. कारण कोल्हापूरच्या नांदणी मठात गेली 37 वर्षे गुण्यागोविंदाने राहणारी, जनतेला लळा लावलेली माधुरी हत्तीन वनतारा येथे रवाना झालेली आहे. तेव्हा प्रचंड मोठा जनसागर लोटला होता. एक मुका प्राणी सामान्य जणांना एवढा लळा लावतो की हजारोच्या संख्येने त्या हत्तीनीला निरोप द्यायला जमलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले. भावनेचा बांध फुटला. जणू काही आपल्या घरातील एक व्यक्ती गाव सोडून चालल्यासारखे दुःख लोकांवर कोसळले. म्हणे माधुरीची प्रकृती आणि तिचे आरोग्य ठीक ठेवण्यासाठी मठाने दुर्लक्ष केले. माधुरीचे वय वाढत होते. पायाची नखे तर नैसर्गिकरित्या वाढणारच, हा निसर्ग आहे. वाढत्या वयाच्या खुणा माधुरीच्या तनमनावर दिसणारच ना. त्याचा दोष सगळं खापर मठाच्या व्यवस्थेवर फोडून माधुरीला वनतारात घेऊन जाणे कोणत्या न्यायात बसते? मठ सोडून जाताना माधुरीच्या डोळ्यातील अश्रू कठोर हृदय सरकारला दिसले नाहीत. तब्बल 37 वर्षे नांदणी मठात राहणाऱ्या माधुरीची सगळी काळजी गावकऱ्यांनी घेतली होती. त्या पलीकडे जाऊन प्रत्येकाने माधुरीला प्रेम दिले होते. लोकांच्या प्रेमाला पारखे होऊन माधुरी वनतारा येथे कदापिही आनंदी राहणार नाही. ती जणू आपल्या माहेरलाच मुकलेली आहे. कायद्याचा बडगा श्रेष्ठ की लोकांचे प्रेम श्रेष्ठ, याचा तरी शासनाला विचार करावा लागेल. तुर्तास म्हणावे लागेल की अलविदा माधुरी, अलविदा माधुरी, दिल्या घरी तू सुखी राहा. याचा रोष अंबानीवर इतका खतरनाक ओढवला आहे की कोल्हापूर जिल्ह्याने भरपूर असे नागरिकांनी त्यांचे जिओचे सिम कार्डे इतर मोबाईलमध्ये त्यांनी पोर्ट करण्यास सुरुवात झालेली आहे की जेणेकरून अंबानी आमचा माधुरी हत्ती आम्हाला परत द्यावा. ती प्रत्येकाला सगळ्यांची आशा आहे की म्हणजे अंबानी प्रत्येकाचा रोष आहे की आमच्या माधुरीला तुम्ही तुमच्या जंगलात म्हणजे तुम्ही वनतारा तुम्ही इकडे का घेऊन चालला म्हणून प्रत्येक नागरिकाने कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जणांनी आपले स्वतःचे जिओचे सिम कार्ड आणण्यात बाकीच्या सिममध्ये पोर्ट करण्यास सुरुवात झालेली आहे. तर असा रोष अंबानीला प्रत्येक नागरिकांचा ओढवण्यात घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होता.